शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या लाडक्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सध्याच्या काळात भरपूर सारे शेतकऱ्यांची कापूस बियाण्याची निवड करणं तिथं चालू आहे आणि त्यातली त्यातच माझ्या असं निदर्शनात आलं की बाबा मार्केटमध्ये सध्या बाजारामध्ये जी शेतकऱ्यांची मागणी आहे तर ती यू एस ॲग्री सीड्स कंपनीचं सत्तर सदुसष्ट या वाणाची भरपूर सारे शेतकरी तिथं लागवड करत आहेत. शेतकरी बंधूंनो, या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला यू एस ॲग्री सीड्स कंपनीचे काही फायदे आणि काही तोटे याच्या संदर्भात अतिशय थोडक्यात माहिती देण्याचा प्रयत्न करतोय. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ इतर तुमच्यासारख्या शेतकऱ्यांपर्यंत शेअर करायला मात्र विसरू नका. शेतकरी मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, जी यू एस ॲग्री सीड्स कंपनीची जी कापूस सत्तर सदुसष्ट या नावाची व्हरायटी आहे तर ती इतर वाणांच्या तुलनेत खूप लवकरात लवकर आपल्याला काढणीला आलेली पाहायला मिळते. आता हे त्याचा फायदा झाला. आता तोट्याचा विचार करूया. इतर वाणांच्या तुलनेत लवकरात लवकर काढणीला आल्यामुळं याचे जे काही बोंड असतात तर ते आपल्याला म्हणजे एक समान फुटलेली तिथं पाहायला मिळतात, म्हणजे म्हणजेच कमी वेचण्या झालेलं तिथं पाहायला मिळू शकतं. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, याच्या जे बोंडाची साईज आहे तर ती इतर वाणांच्या तुलनेत आपल्याला तिथं बारीक असल्याचं पाहायला मिळतंय. जास्तीत जास्त चार पाकळ्याची बोंड असल्यामुळं बोंडाचं वजनसुद्धा आपल्याला कमी भरलेलं तिथं पाहायला मिळू शकतंय. मित्रांनो, लवकरात लवकर येत असल्यामुळं या वाणाची आपण कुठल्याही प्रकारे तिथं फरदड वगैरे धरू शकत नाही. म्हणजे जर तुम्हाला फरदड धरायची असेल तर तुम्ही हे वाण तिथं लावणं चुकीचं आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, हे जे वाण आहे तर ते जास्तीत जास्त उंच वाढतं. आपल्याला पाच सव्वा पाच फुटाच्या आसपास ज्यावेळेस या वाणाची उंची जाते तर अशा टायमाला आपल्याला कापसाचे शेंडे खुडून घेणं तर खूपच महत्त्वाचं आहे. जर तुम्ही शेंडे खुडले नाही तर निश्चितच तुमच्या कापसाच्या उत्पादनामध्ये तिथं जास्त प्रमाणात घट झाल्याशिवाय राहणार नाही. शेतकरी बंधूंनो, एकंदरीत या वाणाचे काही फायदे काही तोटे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला व्हिडिओ आवडलाच असेल तर चॅनलला